माझे नाव हरिदास दीपक गायकवाड, राहणार कवठळी. ही माझी गाई ही येली या गेल्यानंतर तिला झार लागलाय, तर तिला 10-15 लिटर दूध होतं, पण अचानक तिचं कॅल्शियम उतरल्यामुळं ती गाय बसली. आणि मी इंदापूरला कुरेशी समाज आहे, त्यांना कुरेशी बंधूंना फोन केला की बाबा ही अशी अशी गाय आहे माझी, की ही तुम्ही विकत घेता का? तर त्यांचं म्हणणं काय आलं की बाबा आम्हाला पोलीस प्रशासन आणि गोरक्षक हे जास्त त्रास देतात, तर आम्ही हा धंदा त्यांनी बंद केलेला आहे. तर याला सर्वस्वी पोलीस प्रशासन जबाबदार आहे आणि ही चुकीचं आहे. का चुकीचं आहे? तर आता ह्या गायचं मला नाही नाही म्हणलं तरी 10-15 हजार रुपये त्यांनी दिला असतं. त्याच्यात मी आणि इकडून तिकडून डेअरीवाल्याकडनं म्हणा किंवा काय कसं काय होईना, पण मी 10-15 हजार रुपये घेऊन आणखीन त्यात रुपया 2 रुपये टाकून माझ्या हिशोबाने मी बाजारातनं गाय दुसरी खरेदी केली आहे. तर हे माझं प्रशासनाला कळवळीची विनंती की तुम्ही असं करू नका की बाबा आता ही गाय माझी मिली तर माझं घर मोडलं का राहिलं. तर तुम्ही ह्याच्यावर गांभीर्याने लक्ष द्या, नाहीतर मी तुम्हाला इशारा देतो, मी एकटा काय करू शकत नाही, पण माझ्या नारड्याला फास लागल्यावर मी तुमच्या नारड्याला 100% फास लावणार. धन्यवाद.